निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर येथून अतिशय भयावह घटना समोर येते. दिवसा ढवळ्या दरोडेखोरांचा साकूर गावात बस स्टॉपवरच गोळीबार. गोळीबार करत मोठा हैदोस या दरोडेखोरांनी घातलाय. दरोडेखोरांच्या सोनाराच्या दुकानावर दरोडा. सर्व दरोडेखोर हे हत्यारबंद. पोलिसांच्या हातावर तुरी देऊन सोनं चांदी घेऊन लंपास झालेत हे दरोडेखोर. संगमनेर तालुक्यातील साकूर येथून एक खळबळजनक बातमी समोर येते. भर दुपारी पाच दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवत सोन्याचं दुकान लुटून नेल्याची घटना आज सोमवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी दुपारी पावणे दोन वाजायच्या सुमारास घडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे दुकानासमोर या दरोडेखोरांनी आधीच हवेत गोळीबार केल्याची माहिती मिळते. त्यानंतर थेट दुकानात घुसून बंदुकीचा धाक दाखवत दुकानातला माल लुटून नेलाय. विशेषतः भर दिवसा गजबजलेल्या ठिकाणी ही घटना घडली आहे. साकूरमध्ये या प्रकरणानंतर एकच खळबळ उडाली आहे. हा संपूर्ण थरार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. साकूर बसस्थानकाजवळ निखिल सुभाष लोळगे यांचं कान्हा ज्वेलर्सचं दुकान आहे. दुपारी पावणे दोनच्या सुमारास दुकानातील कामगार जेवण करायला गेले होते. दुकानात एक जण कामगार होता. याच वेळी पल्सर गाडीवर पाच दरोडेखोर दुकानासमोर आले. या दरोडेखोरांनी आधी दुकानासमोर हवेत गोळीबार केला. त्यानंतर थेट कान्हा ज्वेलर्सच्या दुकानात घुसून कामगाराला बंदुकीचा धाक दाखवत संपूर्ण सोन्याचा मालच लुटून नेलाय. पाचही दरोडेखोरांनी तोंडाला कापड बांधलेल्या अवस्थेत असल्याची माहिती समोर येते. दरोडेखोरांनी गंठन, चैन, मंगळसूत्र, वाट्या, कानचैनी, मिनी गंठन, टॉप्स, बाळ्या आदी सोन्याचा माल घेऊन पारनेरच्या दिशेने फरार झालेत. दरम्यान ही घटना कळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी अक्षरशः एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच घारगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दुकानाची पाहणी करत काही पोलीस कर्मचारी मात्र थेट दरोडेखोरांच्या मुसक्या आवळण्यासाठी मार्गस्थ झालेत. Rajsatta News bureau, Sakur.